श्री.भक्तिरूप महाराष्ट्र न्यूज चॅनल आपण पाहत आहात. श्री.भक्तिरूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या.
सोलापुरातील खासदार प्रणिती शिंदे मराठा जीवावर निवडून आल्या, त्यांना विसर पडला अशी आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांनी आपल्या प्रतिक्रियेत दिले.
सोलापूर लोकसभेमध्ये खासदार म्हणून प्रणिती शिंदे निवडून आल्या. वास्तविक त्यांना वाटत असेल की ते काँग्रेसच्या लोकप्रियतेमुळे निवडून आले, पण असं नाही आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं जरांगे मराठा समाजाने त्यांना भरघोस अशी मतं दिली म्हणून ते सोलापूर जिल्ह्यात निवडून आले. पण अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस जरांगे पाटील आले होते त्यावेळेस प्रणिती कशा पद्धतीची धडपड करत होते संपूर्ण महाराष्ट्राने, सोलापूर जिल्ह्याने, मराठा समाजाने बघितलंय. पण आज जरांगे पाटील गेली 4 दिवस झालं आमरण उपोषण करतायत, मराठा समाजाच्या मागण्याकरता तिथं प्रयत्न करत असताना मी असं वाटलं नाही की आपण तिथं जावं आणि जरांगे पाटलांना संपूर्ण त्यांच्या मताचा पाठिंबा द्यावा. म्हणजे एकीकडे मराठा समाजाची मतं घ्यायची, मराठा समाजाची मतं घेऊन मराठा समाजाच्या मतांवर खासदार व्हायचं, पण मराठा समाजावर उतरण्याची कुठलीही भूमिका आज ती घेताना आपल्याला दिसत नाहीत. ही खऱ्या अर्थानं मराठा समाजाची फसवणूक केले असं माझं म्हणावं लागेल. म्हणून मी मराठा समाजाला कार्यकर्त्यांपासून की जी नरोबा कुंजोबाची भूमिका घेतात आणि आपल्या मतांचा फायदा घेऊन स्वस्वार्थ साधतात, अशांपासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि मराठा समाजाने सुद्धा या पुढच्या काळामध्ये अशा लोकांना लांब ठेवलं पाहिजे. विसर पडला की ज्या मराठा समाजाच्या मतांवरती, जीवावरती त्या निवडून आले, त्या मराठा समाजाचे जरांगे पाटील असेल, मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून आंदोलनाला बसलेले आहेत आणि तिथं जाऊन प्रणिती शिंदेंनी पाठिंबा द्यायला पाहिजे होता, असं होताना दिसत नाही. पण याच उलट इलेक्शन जरांगे पाटील सोलापूरला आले होते, इलेक्शन लागलेलं होतं, त्यावेळेस प्रणिती शिंदे कशा पद्धतीनं जरांगे पाटलांना पुके देण्याकरता, जरांगे पाटलांबरोबर दिशाभूल करण्यासाठी कशा पद्धतीची धडपड करताना सोलापूर जिल्ह्याने, संपूर्ण महाराष्ट्राने बघितलंय. यावरून एक गोष्ट लक्षात येते की मराठा समाजाची झालेली फसवणूक आहे. आपण ज्या लोकप्रतिनिधीला, खासदारला निवडून दिला त्याला आपल्या समाजाच्या घेणं देणं नाही हे आपल्याला लक्षात आलं. म्हणजे प्रणिती शिंदेंनी सोलापूर लोकसभेमध्ये खासदार होऊन मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. वास्तविक मराठा समाजाच्या वाईट काळाच्या ह्याच्यामध्ये जरांगे पाटलांबरोबर उभं राहण्याची भूमिका या नात्याने की बाबा आपण मराठा समाजाच्या जीवावर खासदार झालोय, कमीत कमी ही भूमिका त्यांनी लक्षात घेऊन जर त्यांनी पाठिंबा दिला असता तर समाजाला धन्यता होताना दिसत नाही. यावरून मराठा समाजाने वेळेत सावध होऊन अशा लोकांपासून दूर राहिलं पाहिजे.